नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण काय बनवणार आहे हे तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण हे ना चक्की म्हणजे डांगर, डांगरच्या प्रकारे सारखीच ही चक्की असते. हिचे पाठीला असं व्हाईट असते आणि मध्ये अशी थोडी पिवळसर असते आणि डांगर हे थोडं जास्त पिवळसर लालसर असतं आणि पाठीला हिरवं असतं. त्याला चक्की म्हटलं जातं, कोणी कद्दू म्हटलं जातं, कोणी सफेद डांगर म्हटलं जातं. तर आपल्याकडे आमच्याकडे गावाला याला चक्की असे म्हटलं जायचे. तर हे झाड वेलाचं फळ आहे. तर आज आपण हे चक्कीची भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण चक्की घेतलेली आहे, ही आता आपण कापून घेणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य शेंगदाणे घेतले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडे जिरे घेतलेले आहे आणि लसण फोडणीसाठी कढीपत्ता, हा फोडणीसाठी आपण कढीपत्ता घेतलेला आहे. तर आज आपण ही चक्की कशी बनवली जाते हे तुम्हाला दाखवते. आणि साहित्य काय काय घेतलेलं आहे बघा, ते साहित्य बी दाखवले. तर आता आपण सर्वात प्रथम आहे ना, तर हे बघा शेंगदाणे म्हणजे खूपच झालेले, तर मी थोडे कमी करून घेत आहे. ते शेंगदाणे त्याच्यामध्ये हा लसूण टाकलेला आहे आणि हे जिरे. आता मी हे साधे आणि सोपे असे वाटून घेणार आहे. आणि हे त्याच्यासाठी लागणाऱ्या हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्याचे देठ काढून याची आता मी पेस्ट बनवणार आहे. पेस्ट म्हणजे कसं बारीक वाटण करून घेणार आहे मिक्सरमधून. मोबाईल काय कोणी धरायला नाही आहे पाट्यावर, तर मी मिक्सरमध्ये याचं बारीक वाटण करून घेणार आहे आणि ही चक्की कापून घेणार आहे. आणि ती भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण ग्रीन असं ते शेंगदाणे आणि जिरे आणि हिरव्या मिरच्या ह्या वाटून घेतलेल्या आहे. चक्की म्हणजे चक्की म्हणजे गोल असं ते फळ असतं, त्याची आपण भाजी करत. फळ म्हणजे कोणचं आपलं जसं डांगर, तर डांगराप्रमाणे ही गोल येत असते, पिवळ्या कलरची असते, त्याची माहिती तुम्हाला सांगितली. आता बघा ही कशी बनवता, ही कापून घेतलेली आहे अशी आपण बारीक बारीक चौकोनी पेस्ट तुकडे करून घेतले. खायला मैत्रिणी एकदम चांगली, शरीराला आपल्याला एकदम पौष्टिक आहे. ही पौष्टिक अशी वस्तू नेहमी करायची, खायची. तर कारण कसं, ही आज मी तुम्हाला कशी बनवता ते दाखवत आहे. डांगरची भाजी मी तुम्हाला दाखवलेली मागच्या रेसिपीमध्ये, ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला चक्कीची भाजी दाखवते. मसाला झालेला आहे आपला. मसाला म्हणजे कसं हिरवं वाटण, तुम्ही वाटण म्हणता, आम्ही मसाला म्हणतो हिरव्या कलरचा. सर्वात प्रथम आहे ना मैत्रिणी, आपण काय करणार आहोत, तेल टाकणार आहोत.
ह्या प्रकारचं तेल टाकणार आहोत आपण. हे बघा, थोडंसं तेल टाकलं आहे. आता आपण मस्त चक्कीची भाजी अशी बनवणार. मैत्रीण बघा, याच्यात कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याचा मस्त असा अर्क उतरतो. तर आता कढीपत्त्याची आपण फोडणी देणार आहे. मस्तपैकी तडतड कढीपत्ता वाजत आहे. छान अशी फोडणी आपण देणार आहोत. आता ही कढीपत्त्याची मस्त अशी छान अशी फोडणी बसलेली आहे. बघा, अशी फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये मस्त असं आपण आता थोडंसं नावाला असं लाल तिखट टाकणार आहे. ही थोडीशी लाल मिरची हे हळद टाकणार आहे आणि थोडं मीठ टाकणार आहे. आणि आता हा मसाला टाकून पूर्ण असा मस्त असा आपण परतून घेणार आहोत. चांगला असा परतवायचा. आता हा मसाला मस्तपैकी परतत आहे. तर त्या डांगराचाच प्रकार येतो. त्याची भाजी त्या चक्कीची तुम्हाला कशी बनवतात ते दाखवते. तर आता आपण मसाला बघा असा मस्त खमंग असा परतून घ्यायचा. तो मसाला चांगला परतल्यामुळे मग चांगला लागतो. जर आपण अर्धवट कच्चवट ठेवला तर मसाला चांगला परतत नाही आणि भाजीला टेस्ट येत नाही. ग्रीन कलरची चक्कीची भाजी बनल्या जाते, हिरव्या कलरची. कोणी लाल कलरची बनवतो, कोणी हिरव्या कलरची बनवतो. त्याच्यात आपण शेंगदाणे, जिरे आणि हिरव्या मिरच्या दळून घेऊन टाकलेले आहे आणि तेल आणि त्याला बगारणी दिलेली आहे त्याला. तर बघा बगारणी म्हणजे फोडणी. पहा कशी छान अशी बगारणी बसत आहे. फोडणीला बगारणी म्हटल्या जातं. तर याच्यात आपण पाणी टाकलेलं, हे बघा पाणी टाकतोय आपण. तर पाण्यात असे मस्त धुवून घेतलेले आहे ही चक्की. हे बघा असे स्वच्छ. आणि आणि आता आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. असे मस्तपैकी आता आपण टाकलेले आहे. आता हे टाकली ना, याला मस्त परतून घेणार आहोत. परतून म्हणजे चांगलं हलवून आता छान असे आपण ते हलवून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यात आहे ना जे पाणी ठेवलेलं होतं ना असं मसाल्याचं, ते पाणी त्याच्यात टाकणार आहे. जास्त नाही, शिजण्यापुरतंच टाकणार आहे. आणि परत एकदा चांगली अशी हलवून घेणार आहोत.
तर हे मस्तपैकी आता आपण हलवून घेतलेले आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण. हे बघा असं, म्हणजे चक्की कशी आळणी लागते ना, हे फळ, ही भाजी, भाजीचं फळ आळणी असतं खूप, त्याच्यामध्ये मीठ थोडं लागतं. तर हे बघा किती छान अशी भाजीचा कलर झालेला आहे, ग्रीन पिवळा. बघा अशी मस्त भाजी आता आपली शिजणार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता हे शिजत ठेवलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने आपण शिजल्यावर काढू. तर हे बघा आता ही भाजी आपली मस्तपैकी उकळत आहे. अजून ते काही शिजलेले नाही, अजून कच्ची आहे. तर भाजी अशी मस्त उकळत आहे. आता उकळल्यानंतर चांगले ह्या भाजीला आपण थोडीशी आता बारीक करणार आहोत गॅस, म्हणजे चांगली शिजून जाईल. अशी भाजी खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा माझ्या साध्या सोप्या रेसिप्या मी घेऊन येत आहे, साधारण आपल्या. आता बघा हे अशी बघून घ्यायची झाली का नाही, अजून कच्चीच आहे. तर मैत्रिणी याची भाजी बनवून बघा, खाऊन बघा किती छान असते आणि पौष्टिक बी असते, शरीराला खूप चांगले असते. ज्या आपल्या शरीराला भाज्या चांगल्या असतात ना, तर अशाच भाज्या आपण खायच्या. मस्तपैकी आता ही शिजत आहे. आता आपण थोडा गॅस बारीक करणार आहोत. आता गॅस बारीक केलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण ठेवून दिलेला आहे झाकण. चला बघू मैत्रीण आपण मंद गॅसवर, वाव काय छान असा भाजीचा कलर झालेला आहे बघा. काय सुंदर असा ग्रीन ग्रीन पिवळा कलर झालेला आहे. किती सुंदर अशी तरी आलेली आहे तर आता ह्या भाजीवर बघा. तर आता ही भाजी अजून तयार होत आहे. तर बारीक याच्यावर आपली ती शिजून जाणार आहे. तर आपण परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. मित्रांनो, ही बघा आपली भाजी अशी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण घेऊया. हे बघा मस्तपैकी अशी छान तयार झालेली आहे. या प्रकारे आपण ही चक्कीची भाजी बनवलेली आहे. तर मैत्रीण खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ही भाजी आपली तयार झाली.
ही बघा मैत्रिणी, चक्कीची भाजी आपली मस्त अशी छान अशी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, अशी मस्त. डायबिटीस वगैरे आजारवाल्यांना खूप चांगली असते शुगरच्या. तशी भाजी करा आणि खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा आपण मस्त अशी चक्कीची भाजी बनवली आहे.